जरा विचार करा, कडाक्याची थंडीची सकाळ आहे. तुम्ही अंगावरचं उबदार पांघरूण बाजूला केलं आणि वाफाळलेला चहा घेतला. ताटातील गरमागरम भजी किंवा वडा उचलणार इतक्यात अचानक छातीत हलकीशी कळ आली. तुम्हाला वाटतं छे, काही नाही, पित्त झाला असेल किंवा गॅस धरला असेल. पण तुम्हाला माहीत नाही की हा केवळ गॅस नाही, तर हा हिवाळ्याने टाकलेला एक असा डाव आहे जो हृदयाशी खेळ करताना अजिबात दया दाखवत नाही. हिवाळा हा फक्त एक ऋतू नाहीये, तर ही आपल्या हृदयाची सर्वात मोठी परीक्षा असते. अनेकदा लोक कसलाही पूर्वसंकेत न मिळता अचानक कोसळतात. प्रश्न हा आहे की असं नेमकं काय होतं या दिवसात की हृदयाचा धोका 100% वाढतो? आज आपण या रहस्याचा उलगडा करणार आहोत आणि शेवटपर्यंत तुम्हाला असे 5 भारतीय पदार्थ सांगणार आहोत जे हिवाळ्यात हृदयावर थेट वार करतात. जर तुमचं वय किंवा तुमच्या घरात कोणी 40, 50 किंवा त्यापेक्षा जास्त वयाचं असेल तर ही माहिती खरंच जीव वाचवणारी ठरू शकते. थंडी सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते. अंगावर उबदार कपडे, मऊ रजाई किंवा गोधडी, गुळाचा चहा, बाजरीची भाकरी आणि गाजराचा हलवा. वा! पण ही मजा फक्त वरवरची आहे. आतून आपलं शरीर अशा लढाया लढत असतं ज्याची कल्पनाही बहुतेकांना नसते. म्हणूनच हिवाळ्याचे महिने डॉक्टरांसाठी सर्वात जास्त गर्दीचे असतात. रुग्णालयात रांगा वाढतात, लोक अचानक चक्कर येऊन पडतात, दम लागतो, छातीत दाब वाढतो आणि हे अचानक घडणंच जीव घेणं ठरतं. चला तर मग आता मुख्य विषयाकडे वळूया, ज्यामुळे हिवाळा ही हृदयाची सर्वात कठीण परीक्षा बनते. हे समजून घेण्यासाठी आपण मुद्द्यांनुसार माहिती पाहू, जेणेकरून समजायला सोपं जाईल आणि लक्षातही राहील. नंबर 1, थंडीमुळे शरीरातील नसा आकुंचन पावतात. हिवाळ्यात तापमान खाली जाताच शरीर स्वतःला सुरक्षित करण्यासाठी सेफ्टी मोडमध्ये जातं. जसं एखादा चोर घरात शिरू नये म्हणून आपण घरातील सर्व दारं खिडक्या बंद करून घेतो, अगदी तसंच आपलं शरीर करतं. शरीरातील उष्णता बाहेर जाऊ नये म्हणून नसा आकुंचन पावतात, म्हणजे त्या बारीक होतात. पण हे आकुंचन हृदयासाठी खूप मोठं ओझं बनतं. रक्ताला त्या बारीक झालेल्या नसांमधून जबरदस्तीने जावं लागतं. यामुळे ब्लड प्रेशर वाढतं. हृदयाला रक्त पुरवण्यासाठी जास्त ताकद लावावी लागते. या सगळ्यामुळे हृदयाचे ठोके वाढतात आणि ही अतिमेहनत अनेकदा हृदयाला सहन होत नाही. विशेषतः ज्यांना आधीच हाय बीपीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा धोका तिपटीने वाढतो. विचार करा, एका पंपाला अचानक छोटा पाईप जोडला आणि तुम्ही म्हणालात की पाणी तेवढ्याच वेगाने वाहिलं पाहिजे, तर काय होईल? पाईप फुटू शकतो, पंप फुटू शकतो किंवा बिघडू शकतो. हेच नेमकं हिवाळ्यात हृदयासोबत घडतं.
नंबर 2, हवेतील आर्द्रता आणि घनता वाढल्यामुळे ऑक्सिजन कमी होतो. हिवाळ्यातील हवा आल्हाददायक वाटली तरी ती जड असते. हवेतील आर्द्रता म्हणजेच ह्युमिडिटी आणि घनता वाढल्याने त्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. जेव्हा ऑक्सिजन कमी पडतो तेव्हा हृदयाचे स्नायू पूर्ण ताकदीने काम करू शकत नाहीत. शरीराला वाटतं की पुरेसा ऑक्सिजन मिळत नाहीये, त्यामुळे हृदयाला अजून जास्त काम करावं लागतं. ज्यांना आधीच हृदयाचा काही विकार आहे त्यांच्यासाठी ही स्थिती खूप धोकादायक बनते. अनेकदा लोकांना प्रश्न पडतो की हिवाळ्यात जास्त झोप का येते किंवा शरीर सुस्त का वाटतं? याचं एक कारण हेच आहे की तुम्हाला उन्हाळा इतकं ऑक्सिजन मिळत नाही. नंबर 3, पहाटेची थंड हवा हृदयासाठी सर्वात घातक. बऱ्याच लोकांना सकाळी 5 वाजता उठून फिरायला जाण्याचा मोठा शौक असतो, पण महाराष्ट्रातल्या थंडीत सकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत तापमान सर्वात कमी असतं. यावेळी थंड हवा फुफ्फुस आणि हृदय या दोघांना एकाच वेळी झटका देते. वयाच्या 50 नंतर तर हा झटका जीवघेणा ठरू शकतो. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की अमुक एक व्यक्ती सकाळी फिरायला गेली होती आणि तिथेच कोसळली. हे उगीच घडत नाही. पहाटेची थंड हवा शरीरात असा तणाव निर्माण करते की हृदय अचानक आलेला हा दाब सहन करू शकत नाही. म्हणूनच हिवाळ्यात फिरायला जायचं असेल तर चांगला ऊन पडल्यावरच बाहेर पडा. शरीर हे काही मशीन नाही की तुम्ही बटन दाबलं आणि काम सुरू झालं. त्याला गरम होण्यासाठी वेळ लागतो. नंबर 4, हालचाल कमी आणि चरबी वाढवणारे पदार्थ जास्त. हिवाळा लोकांना रजाईत खिळवून ठेवतो, बाहेर जावंसं वाटत नाही. शरीराची हालचाल कमी होते पण खाणं मात्र जास्त होतं. हे समीकरण तुमच्या हृदयाचं सर्वात मोठं शत्रू आहे. शरीरात फॅट जमा व्हायला सुरुवात होते, कोलेस्ट्रॉल वाढतं आणि नसांमध्ये ब्लॉकेज तयार होऊ लागतं. हे ब्लॉकेज हळूहळू नाही तर खूप वेगाने वाढतं. खास करून जेव्हा तुम्ही एकाच दिवसात गाजराचा हलवा, गरमागरम भजी, वडापाव, मसालेदार रस्सा भाजी, लोणी किंवा तूप लावलेली पोळी भाकरी हे सगळं खाता तेव्हा हालचाल नसल्यामुळे कॅलरीज खर्च होत नाहीत, हृदयावरचा भार वाढतो आणि याच गोष्टी अचानक येणारा हार्ट अटॅकचं कारण बनतात. नंबर 5, थंड पदार्थ आणि जड जेवण हृदयाला थकवतात. हिवाळ्यात भूक जास्त लागते हे नैसर्गिक आहे. शरीराला गरम राहण्यासाठी ऊर्जेची गरज असते, पण लोक अनेकदा या ऊर्जेची भरपाई चुकीच्या अन्नातून करतात. घट्ट बासुंदी, मिठाई, तळलेले पदार्थ, जास्त मीठ, जास्त मसाले आणि तुपाचा अतिवापर या सर्व गोष्टी रक्तातील फॅट वाढवतात आणि एकदा का फॅट वाढलं की हृदयाच्या अडचणी सुरू होतात. लोकांना वाटतं अरे थंडीचे दिवस आहेत, काहीही खा, पचून जाईल. पण हा विचार तसाच आहे जसा तुम्ही गाडीत खराब ऑइल टाकून अपेक्षा करताय की इंजिन स्मूथ चालेल, काही दिवस चालेल, मग बंद पडेल. हेच हृदयासोबत होतं.
आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. 5 असे भारतीय खाद्यपदार्थ ज्यांच्यापासून हिवाळ्यात दूर राहणंच तुमच्या हृदयासाठी जीवनदान ठरू शकतं. नंबर 1, तळलेले पदार्थ, जिलेबी, भजी आणि वडा. हिवाळ्यात चहा आणि गरमागरम भजी किंवा वडापाव हे कॉम्बिनेशन आपल्याकडे खूप आवडीने खाल्लं जातं. पण ही चव हृदयासाठी एक सापळा आहे. जिलेबीचा तो लालसर गोडवा, भजीचा कुरकुरीतपणा आणि वड्याचं मसालेदार सारण हे सगळं खायला भारी लागतं. पण या सर्वांमध्ये ट्रान्स फॅट लपलेलं असतं. हे फॅट तुमच्या नसा हळूहळू जाम करतं, ब्लॉकेज बनवतं. हृदयाला रक्त पंप करायला त्रास होतो आणि अनेकदा हे ब्लॉकेजच अचानक येणाऱ्या हार्ट अटॅकचं कारण बनतं. लोक म्हणतात, अरे एका वडापावने किंवा समोसाने काय होतंय? पण याच एका वडापावसोबत मागच्या आठवड्याची जिलेबी, त्याच्या आधीच्या दिवसाची भजी आणि रोजचे हे थोडे थोडे तळलेले पदार्थ, हे सगळं मिळून हळूहळू मोठं संकट उभं करतात. नंबर 2, पांढऱ्या मैद्यापासून बनवलेले पदार्थ, कचोरी, भटुरे, नान आणि मैद्याचे पराठे. हिवाळ्यात मैद्याची हुकूमत चालते असं म्हटलं तरी चालेल. सकाळी गरमागरम पुरी भाजी किंवा भटुरे, दुपारच्या जेवणात मैद्याची पोळी किंवा नान, संध्याकाळी कचोरी किंवा बेकरीचे पदार्थ. लोकांना वाटतं की थंडीत शरीराला ऊर्जेची गरज आहे, त्यामुळे हे सगळं खाणं ठीक आहे. पण मैदा हा हृदयासाठी तसाच आहे जसं तुम्ही तुमच्या गाडीत खराब आणि भेसळयुक्त ऑइल टाकताय. जिभेला तर मजा येते, पण आतल्या मशीनचेच म्हणजे शरीराचे हाल व्हायला लागतात. मैदा शरीरात जाताच त्याचं रूपांतर लगेच ग्लुकोजमध्ये होतं. रक्तातील साखर अचानक वर जाते. शरीर इन्सुलिनचा पूर आणतं. याचे दोन मोठे नुकसान होतात. एकतर वजन वाढतं आणि दुसरं म्हणजे धमन्यांमध्ये सूज येते. हीच सूज हृदयाला कमकुवत करते. सर्वात मोठी समस्या ही आहे की मैद्याच्या पदार्थांमध्ये भरपूर तेल आणि मीठसुद्धा असतं. म्हणजेच एकाच वेळी हृदयावर तीन बाजूने हल्ला. म्हणूनच हिवाळ्यात जेव्हा शरीर आधीच कमी ऑक्सिजन आणि हाय ब्लड प्रेशरशी लढत असतं, तेव्हा मैदा त्याला अजून कमकुवत करतो. लोक म्हणतात थंडीत गाडी ओढली गेली पाहिजे, पण मैद्याचं जेवण गाडीचं इंजिन जॅम करून टाकतं. हे अन्न रक्ताला घट्ट करतं आणि नसांमध्ये चिकटपणा वाढवतं. त्यामुळे जर हृदयाला दीर्घायुष्य द्यायचं असेल तर हिवाळ्यात मैद्याचे पदार्थ जितके कमी कराल तितकं चांगलं. जर सोडता येत नसतील तर आठवड्यातून एकपेक्षा जास्त खाऊ नका, नाहीतर ही चव हळूहळू हृदयाच्या नसा बंद करू लागते. नंबर 3, रिफाईंड शुगर असलेले पदार्थ, हलवा, लाडू. हिवाळ्याचं नाव काढलं की प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यासमोर एकच पदार्थ येतो, गाजराचा हलवा. पण समस्या गाजराची नाही. समस्या तेव्हा होते जेव्हा हलवा गाजरापेक्षा जास्त साखरेचा बनतो. हिवाळ्यात गोड खाण्याची इच्छा जास्त होते, कारण शरीराला ऊर्जा हवी असते. पण साखर हा हृदयासाठी एक असा बॉम्ब आहे जो वरून गोड पण आतून भयानक असतो. रिफाईंड साखर शरीरात जाताच सूज वाढवते. हे थेट हृदयाच्या नसांना नुकसान पोहोचवतं. ब्लड शुगर एकदम उसळी मारते, इन्सुलिन वाढतं, फॅट जमा व्हायला लागते आणि हळूहळू नसा अरुंद होऊ लागतात.
अनेकदा लोक विचार करतात, अरे 2 लाडू खाल्ले तर काय बिघडलं? खरी अडचण ही आहे की हे 2 लाडू आठवड्यातून 5 वेळा खाल्ले जातात आणि शरीर हे सगळं गुपचूप साठवून ठेवतं. साखर खास करून हिवाळ्यात जास्त धोकादायक ठरते, कारण या दिवसात रक्ताचा प्रवाह आधीच धीमा असतो. त्यात रक्तातील चिकटपणा आणि साखर मिळून ब्लॉकेज बनवण्याचा वेग वाढवतात. अजून एक मजेशीर आणि कडवं सत्य हे आहे की हिवाळ्यात लोक चालतात कमी आणि खातात जास्त. यामुळे साखर ही वजन वाढवणारी फॅक्टरी बनते आणि वाढलेलं वजन हे हृदयाचा सर्वात मोठा शत्रू आहे. नंबर 4, जास्त मीठ असलेले पदार्थ. लोणचं, पापड, फरसाण, चिवडा आणि वेफर्स. हिवाळ्यात लोक मुद्दाम नाही पण सवयीने मिठाचं सेवन जास्त करतात. थंडीच्या जेवणात चवीसाठी लोणचं हवंच असतं, कारण त्यातील आंबट खारट चव जिभेला चांगली लागते. वरून गरम चहासोबत फरसाण किंवा चिवडा, संध्याकाळी वेफर्स आणि रात्री जेवणासोबत पापड, या सगळ्यांमध्ये मिठाचा ओव्हरलोड असतो. मीठ शरीरातील पाणी रोखून धरतं, यामुळे ब्लड प्रेशर लगेच वाढतं. हृदयाला रक्त पंप करण्यासाठी दुप्पट मेहनत करावी लागते. आणि लक्षात घ्या, हिवाळ्यात जेव्हा नसा आधीच थंडीमुळे आकुंचन पावलेल्या असतात तेव्हा हे मीठ परिस्थिती अजूनच स्फोटक बनवतं. मिठाने नसांना सूज येते आणि ही सूज हृदयाचं आयुष्य कमी करते. अनेक लोक ज्यांचं BP एरवी सामान्य असतं त्यांनाही हिवाळ्यात केवळ मिठामुळे अचानक हाय बीपीचा त्रास होतो आणि हाच हाय बीपी अनेकदा हार्ट अटॅकचा ट्रिगर बनतो. जर तुम्ही लोणचं, पापड, फरसाण जास्त खात असाल तर लक्षात ठेवा, हिवाळ्यात हे कॉम्बिनेशन हृदयासाठी एखाद्या सुरुंगासारखं आहे. नंबर 5, गाढे दुग्धजन्य पदार्थ. जाड साय, खवा, बासुंदी, श्रीखंड. हिवाळ्यात लोकांना वाटतं की दूध साईमुळे ताकद येते. हो येते, पण जर प्रमाण थोडं जरी जास्त झालं तर हे पदार्थ थेट हृदयाच्या धमन्यांमध्ये चरबी चिटकवायला सुरुवात करतात. जाड साय, खवा, बासुंदी किंवा बाजारातील हेवी क्रीम हे सर्व हाय सॅच्युरेटेड फॅटचे स्रोत आहेत. हे ते फॅट आहेत ज्याच्यात हृदयाच्या नसा जाम करण्याची पूर्ण क्षमता असते. हिवाळ्यात शरीर फॅटला लवकर साठवून ठेवतं, कारण त्याला शरीराची उष्णता टिकवायची असते. म्हणजेच तुम्ही जेवढे मलाईदार पदार्थ खाल, शरीर तेवढं ते साठवून ठेवेल आणि हा साठाच हळूहळू ब्लॉकेजचं रूप घेतो. आपल्याकडे लोक म्हणतात, अहो थंडी शरीराला स्निग्धता हवी. हो हवी, पण चमचाभर. लोक काय करतात, वाटीभर बासुंदी किंवा श्रीखंड खातात. ही चूक हृदयाला कमकुवत करते. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तर समजून जा की तुम्ही तुमच्या हृदयाचे भविष्य सुरक्षित करत आहात. हिवाळा खूप सुंदर ऋतू आहे, पण हृदयासाठी ते एक आव्हानसुद्धा आहे.
जर तुम्ही तुमच्या दिनचर्येत थोडेसे बदल केले, जसं की कोवळ्या उन्हात चालणं, जेवण थोडं हलकं ठेवणं, तळलेले पदार्थ कमी करणं आणि मिठावर नियंत्रण ठेवणं, तर तुमचं हृदय तुम्हाला नक्कीच दीर्घायुष्य देईल. स्वतःची काळजी घ्या, कारण हृदय आवाज करत नाही, ते फक्त संकेत पाठवतं आणि अनेकदा संकेत मिळतात तेव्हा खूप उशीर झालेला असतो. निरोगी राहा, जागरूक राहा आणि हिवाळ्याचा आनंद घ्या, पण हृदयाची काळजी घेत. धन्यवाद.